नमस्कार मित्रांनो, मी दीपक वळवी. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे उपक्रम आपणास दिनांक 5 ऑगस्ट 2024 ते 4 सप्टेंबर 2024 या कालावधीत राबवायचा आहे व या उपक्रमात म्हणजेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरताना थोडक्यात वर्णन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, मागील वर्षाप्रमाणे यावर्षी शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 यामध्ये बरेचसे बदल करण्यात आले आहे. मागील वर्षी आपण 100 गुणांसाठी नोंद केली होती, मात्र यावर्षी आपणास 150 गुणांसाठी नोंदी करावयाची आहे. यामध्ये एकूण 3 टप्पे करण्यात आले आहे, अ, ब आणि क. आपण स्क्रीनवर पाहू शकत आहात. पहिला आहे पायाभूत सुविधा, याच्यासाठी गुण देण्यात आले आहे 33 गुण. दुसरा आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, यासाठी गुण देण्यात आले आहे 74 गुण. आणि 3 नंबरचा आहे क, शैक्षणिक संपादनू, यासाठी गुण देण्यात आले आहे 43. असे मिळून आपल्याला 150 गुणांसाठी आपल्याला ऑनलाईन नोंद करावयाची आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओत पहिला जो भाग आहे अ भाग, पायाभूत सुविधा, त्यासाठी गुण आहे 33 गुण. या संदर्भात नोंदी कशा कराव्या, थोडक्यात वर्णन कसे करावे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. या ठिकाणी 1 नंबरला शीर्षक आहे वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, त्यामध्ये विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र, प्रयोगशाळा यासाठी गुण 3 देण्यात आलेले आहे. याचे आपल्याला फोटो हा PDF स्वरूपात करून आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. याला 3 गुण देण्यात आलेले आहे. 1.1मध्ये शाळेमध्ये वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या आहेत. या ठिकाणी विद्यार्थी व गुणोत्तर UDISE plus डाटाच्या आधारे आपल्याला द्यायचा आहे. या ठिकाणी याला 1 गुण देण्यात आलेला आहे. या ठिकाणी थोडक्यात वर्णन मी केलेलं आहे. शाळामध्ये वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या उपलब्ध नाही, हे मित्रांनो मी माझ्या शाळेचं लिहिलेलं आहे. Unified District Information System for Education data या संदर्भात विद्यार्थी वर्ग गुणोत्तर किंवा विद्यार्थी शिक्षक गुणोत्तराच्या आधारावर आवश्यक वर्गखोल्या ह्या कमी आहे.
पुढील टॉपिक आहे 1.2, शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे, पुस्तकपेटी आहे. याला एक गुण देण्यात आलेला आहे. याचे वर्णन या पद्धतीने करू शकतो. शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे किंवा पुस्तकपेटी आहे. यामुळे विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या पुस्तकांची माहिती मिळते, वाचनाची आवड निर्माण होते आणि त्यांचे ज्ञानवृद्धी होते. पुढील मुद्दा आहे 1.3, शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहे. भाषा, गणित आणि विज्ञान यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहे, नसेल तर नाही असं आपण लिहू शकतो. पुढचा मुद्दा आहे 2, मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय यासाठी 2 गुण देण्यात आलेले आहे. याचा देखील फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. 2.1, मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय असे स्वतंत्र कक्ष असल्यास याला एक गुण देण्यात आलेला आहे. या ठिकाणी या पद्धतीने वर्णन लिहू शकतो. माझ्या शाळेत षटकोनी इमारत असल्यामुळे मुख्याध्यापक कार्यालय आहे, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय नाही. 2.2, एकत्रितरित्या व्यवस्था असल्यास याला एक गुण देण्यात आलेला आहे. षटकोनी इमारत असल्यामुळे मुख्याध्यापक कार्यालय आहे, कर्मचारी कक्ष ऑब्लिक प्रशासकीय कार्यालय नाही. पुढचा टॉपिक आहे 3, आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन याला एक गुण देण्यात आला आहे. याचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. 3.1मध्ये आपल्याला विचारलेलं आहे, आरोग्य तपासणी होते का? आरोग्य तपासणी होते म्हणून या ठिकाणी तसं लिहिलेलं आहे. 3.2, शाळेत नियमित वार्षिक आरोग्य तपासणी करण्यात येते. एक गुण आहे यासाठी आणि या ठिकाणी वर्णन थोडक्यात लिहिलेलं आहे. शाळेत नियमित वार्षिक तपासणी करण्यात येते व आरोग्य तपासणीद्वारे काही विद्यार्थी पुढील नियोजनासाठी जिल्हा स्तरावर पाठवण्यात येतात. पुढील टॉपिक आहे मुद्दा क्रमांक 4, स्वच्छताविषयक स्थिती. यासाठी 2 गुण देण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. 4.1मध्ये शाळेत हँडवॉश स्टेशन उपलब्ध आहे का? शाळेत या ठिकाणी वर्णन आहे, शाळेत हँडवॉश स्टेशन उपलब्ध आहे व दररोज विद्यार्थी त्याचा वापर करतात. 4.2ला शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह उपलब्ध आहे का? आहे. त्या स्वच्छतागृहांचे दिव्यांगासाठी रूपांतर केले आहे का? याला एक गुण देण्यात आलेला आहे. याचे वर्णन, माझ्या शाळेत स्वच्छतागृह उपलब्ध नाही म्हणून मी तसे लिहिले आहे. शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे उपलब्ध नाही.
पुढचा टॉपिक आहे 5 नंबरचा, शालेय फर्निचर. या ठिकाणी एक गुण देण्यात आलेला आहे आणि याचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. पुढील टॉपिक आहे 5.1, विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात फर्निचरची उपलब्धता. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. या ठिकाणी थोडक्यात वर्णन लिहिलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात फर्निचरची उपलब्धता नाही. शाळेतील विद्यार्थ्यांना योग्य फर्निचर उपलब्ध करून दिल्यास त्यांच्या शैक्षणिक अनुभवात सुधारणा होईल आणि शाळेच्या वातावरणात सुधारणा होईल. विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बेंच उपलब्ध नाही. पुढचा टॉपिक आहे 6 नंबरचा, सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन. यासाठी 3 गुण देण्यात आलेले आहे. याचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. 6.1ला शाळेने आग ऑब्लिक भूकंप ऑब्लिक साथीचे रोग आणि इतर क्षेत्रांशी संबंधित किमान एक आपत्ती व्यवस्थापन योजना विकसित केलेली आहे का? यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी वर्णन लिहिलं आहे. होय, शाळेने आग व्यवस्थापन योजना विकसित केली आहे. पुढील टॉपिक आहे 6.2, शाळा वर्षातून किमान एकदा सुरक्षा ऑडिट करते. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. याचं वर्णन आहे. शाळा वर्षातून किमान एकदा सुरक्षा ऑडिट करते. यामध्ये तज्ज्ञ, शिक्षण प्रशासन आणि सुरक्षा अधिकाऱ्यांच्या सदस्यांसह एक ऑडिट टीम तयार करून एक ऑडिट केले जाते. पुढचा मुद्दा आहे 6.3, शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनी भागात प्रदर्शित करणे. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. याचं वर्णन आहे. शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनी भागात प्रदर्शित लावण्यात आले आहे. पुढचा मुद्दा आहे 7 नंबरचा, पर्यावरण पूरक शाळा. यामध्ये बांधकामे, वृक्ष संवर्धन यासाठी आपल्याला 4 गुण देण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला तसे फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. पुढील मुद्दा आहे 7.1, पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या बहुउद्देशीय वृक्षांचे रोपण व जोपासना. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. याचं वर्णन मी लिहिलेलं आहे. पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या बहुउद्देशीय वृक्षाचे रोपण व जोपासना एक महत्त्वाचे आणि सामाजिकदृष्ट्या फायदेशीर कार्य आहे. यामुळे आमच्या शाळेतील बालकांनी वातावरणाच्या गुणवत्तेतील सुधारणा होणे, पारिस्थितिक तंत्रज्ञानातील संतुलन आणि दीर्घकालिक पर्यावरणीय फायद्यांच्या विचाराने विविध प्रकारच्या बहुउद्देशीय वृक्षांची निवड, त्यांचे रोपण आणि त्यांची योग्य देखभाल कशी करावी याविषयीचे नियोजन करण्यात आले.
पुढील मुद्दा आहे 7.2, केंद्र शासन, राज्य शासन मार्गदर्शक सूचनेनुसार शाळेत सर्व स्तरासाठी इको क्लब आहेत. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. याचं वर्णन थोडक्यात असं आहे. इको क्लब शाळेत स्थापन करण्यात आले आहे. एक अतिशय स्वागतार्ह आणि महत्त्वपूर्ण पाऊल आहे. इको क्लब विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणीय जागरूकता वाढवण्यासाठी, त्यांना पर्यावरणीय समस्या समजून घेण्यासाठी आणि पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व शिकवण्यासाठी काम करते. पुढील टॉपिक आहे 7.3, शाळेत कचरा पुनर्वापर, पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था आहे. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. याचं वर्णन थोडक्यात असं लिहिता येईल. शाळेत कचरा पुनर्वापर आणि पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था आहे. हे पर्यावरणीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्यवस्थांमुळे पर्यावरणाची सुरक्षा करण्यात व कचरा पुनर्वापर करण्यात आणि पाण्याचा संवर्धन करण्यास मदत होते. पुढील मुद्दा आहे 7.4, सोलर पॅनलची व्यवस्था आहे. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. वर्णन या पद्धतीने आहे. सोलर पॅनलची व्यवस्था शाळेत नाही. माझ्या शाळेत ही सुविधा नाही आहे, म्हणून मी या ठिकाणी नाही असे म्हटले आहे. पुढील मुद्दा आहे 8 नंबरचा, क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. याचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. पुढे आहे 8.1. यामध्ये आपण पाहू शकतो संरचित मैदान व खेळाचे साहित्य उपलब्धता, एक गुण यासाठी देण्यात आलेला आहे. याचे वर्णन या पद्धतीने करायचे आहे. शाळेत संरचित मैदान व खेळाचे साहित्य उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. खेळाची आणि शारीरिक क्रियांची नियमितता विद्यार्थ्यांना फक्त शारीरिक स्वास्थ्यच नाही, तर मानसिक तणाव कमी करण्यास, सामाजिक कौशल्य सुधारण्यास आणि एकत्र काम करण्याची भावना निर्माण करण्यास मदत करते. पुढील मुद्दा आहे 9 क्रमांकचा, ICT पायाभूत सुविधा. यासाठी 3 गुण देण्यात आलेले आहे. याचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. पुढील मुद्दा आहे 9.1, शाळेत अध्ययन अध्यापनासाठी वर्गात किमान एक smart digital board oblique projector oblique डेस्कटॉपची सुविधा आहे. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे.
याचे वर्णन या पद्धतीने करता येईल. शाळेत अध्ययन अध्यापनासाठी वर्गात किमान एक स्मार्ट डिजिटल बोर्ड, प्रोजेक्टर, डेस्कटॉपची सुविधा उपलब्ध नाही. माझ्या शाळेत या गोष्टी नाही आहे, म्हणून मी या ठिकाणी नाही असे नमूद केले आहे. पुढील मुद्दा आहे 9.2. शाळेत कार्यरत इंटरनेट सुविधा ऑब्लिक वायफाय सुविधा आहे का? या ठिकाणी एक गुणांसाठी हा आपल्याला देण्यात आलेला आहे. शाळेत कोणत्याही प्रकारचे डिजिटल वापरासाठी इंटरनेट सुविधा ऑब्लिक वायफाय उपलब्ध नाही. हे देखील माझ्या शाळेत नसल्यामुळे मी नाही असे या ठिकाणी लिहिले आहे. पुढील टॉपिक आहे 9.3. शाळेत ICT प्रयोगशाळा आहे. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी वर्णन केलेलं आहे. शाळेत ICT प्रयोगशाळा नाही, माझ्या इथं नसल्यामुळे मी नाही असं नमूद केलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे 10 नंबरचा, शैक्षणिक साधनसामुग्री. याच्यामध्ये दृकश्राव्य साधन याला 3 गुण देण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला त्याचा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे ऑनलाईन भरत असताना. 10.1 पाहूया. शाळेत अध्ययन अध्यापनासाठी किमान 50% शिक्षकांनी विनामूल्य अल्प किमतीचे मूलभूत शैक्षणिक साहित्य किंवा साधने तयार केली आहेत. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. याचं वर्णन पुढीलप्रमाणे आहे. विनामूल्य शैक्षणिक साधने शाळेत तयार करणे ही एक अत्यंत उपयुक्त आणि सृजनशील पद्धत आहे, जी आर्थिक मर्यादा असतानाही गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रदान करण्यात मदत करते. हे साधने विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला समर्थन देण्यासाठी विविध शैक्षणिक क्रियाकलापासून आणि शाळेच्या साधनसामुग्रीच्या कमतरतेसाठी उपयोगी ठरतात. वर्णमाला कार्ड, गणितीय साधने असे अनेक प्रकारचे साहित्य तयार केले आहे. पुढचा मुद्दा आहे 10.2. आधुनिक अध्यापन तंत्रे, अध्यापनशास्त्र, कृतीयुक्त अध्यापनासाठी उपदेशात्मक साधनांचा वापर आणि ICT प्रकल्प आधारित शिक्षण इत्यादीचा वापर. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. याचं वर्णन या पद्धतीने करू शकतो. आधुनिक अध्यापन तंत्रे, अध्यापनशास्त्र आणि उपदेशात्मक साधनांचा वापर शैक्षणिक प्रक्रियेला अधिक प्रभावी व्यस्त आणि इंटरॅक्टिव्ह बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. हे तंत्रज्ञान, तत्त्वज्ञान आणि पद्धती विद्यार्थ्यांच्या विविध आवश्यकतांना आणि शिकण्याच्या पद्धतींना अनुसरून असतात. ICT, प्रकल्प आधारित शिक्षण आणि इतर आधुनिक साधनांचा वापर शाळेतील शिक्षणाच्या गुणवत्तेत मोठ्या प्रमाणावर सुधारणा करते. पुढील मुद्दा आहे 10.3, इयत्तानिहाय व विषयनिहाय पुरेसे व हाताळण्यास योग्य असे वैविध्यपूर्ण दृकश्राव्य स्वरूपातील शैक्षणिक साहित्य उपलब्धता, अध्ययनपूरक वातावरण निर्मिती. यासाठी देखील एक गुण देण्यात आलेला आहे. याचं वर्णन थोडक्यात या पद्धतीने करू शकतो. इयत्तानिहाय व विषयनिहाय पुरेसे व हाताळण्यास योग्य असे वैविध्यपूर्ण दृकश्राव्य स्वरूपातील शैक्षणिक साहित्य उपलब्धता आणि अध्ययनपूरक वातावरण निर्मिती हे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या गुणवत्तेला सुधारण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या संदर्भात योग्य शैक्षणिक साहित्य आणि पूरक वातावरण तयार करण्यात आले. पुढील मुद्दा आहे 11 नंबरचा, अडथळामुक्त वातावरण, शालेय आनंददायी वातावरण. यामध्ये रंगरंगोटी, बोलक्या भिंती, सजावट, सुविचार इत्यादी येतात. याला 4 गुण देण्यात आलेले आहे. याचा फोटो आपल्याला ऑनलाईन करताना अपलोड करावायचा आहे. हे सर्व फोटो मित्रांनो आपल्याला तयार करून ठेवायचे आहे. त्याचा पुढचं पाहूया आपण. पुढचा मुद्दा आहे 11.1, शालेय अध्ययनपूरक व आनंददायी वातावरण. या ठिकाणी एक गुण देण्यात आलेला आहे. याचे वर्णन आहे, शाळेचे वातावरण उत्तम असून शाळेत रंगरंगोटी आणि बोलक्या भिंती आहे. शाळेचे वातावरण आनंददायी व प्रेरणादायक आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या अनुभवाला सुधारण्यासाठी आणि त्यांच्या उत्साहाला वाढवण्यासाठी एक उत्कृष्ट पद्धत आहे. रंगसंगती आणि सजावट शाळेतील वातावरणात चैतन्य आणते आणि विद्यार्थ्यांना शिकण्यास आणि सहभागी होण्यास प्रोत्साहित करते. पुढील मुद्दा आहे 11.2, अडथळामुक्त वातावरण, शाळेला पक्की संरक्षण भिंत. यासाठी एक गुण आहे. शाळेला पक्की संरक्षण भिंत असल्याने विद्यार्थ्यांना अडथळामुक्त वातावरण पोषक आहे व रस्त्यावरील वाहने व इतर रहदारी यांच्यापासून संरक्षण होते. त्याचं पुढचं आहे 11.3, शाळेने वर्गनिहाय साध्य करावयाच्या अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केल्या आहेत. यासाठी एक गुण आहे.
वर्णन पाहूया. शाळेत वर्गनिहाय साध्य करावयाच्या अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केल्या आहेत. शाळेच्या दर्शनी भागात कार्डशीट पेपरवर लिहून अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केल्या आहेत. पुढचा मुद्दा आहे 11.4, वर्ग सजावट. यासाठी देखील एक गुण देण्यात आलेला आहे. या ठिकाणी वर्णन पाहूया. मुलांनी वर्ग सजावट केली. हे एक अत्यंत उत्साहवर्धक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून लाभदायक कार्य आहे. या प्रक्रियेमध्ये मुलांचा सहभाग त्यांच्या सृजनात्मकता वाढवतो, त्यांना टीमवर्क शिकवतो आणि त्यांच्या आत्मविश्वासात वाढ करतो. तसेच वर्गात एक सकारात्मक व आनंददायक वातावरण तयार झाले. पुढचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक 12, परसबाग विकास व उपयुक्तता. यासाठी 5 गुण देण्यात आलेले आहे. याचे फोटो आपल्याला काढून ठेवायचे आहे. पुढचा मुद्दा आहे 12.1, परसबाग उपलब्ध आहे का? या ठिकाणी आमच्या शाळेत पाण्याची सुविधा नसल्यामुळे शाळेत परसबाग उपलब्ध नाही म्हणून मी असा शेरा लिहिलेला आहे. तुमच्या इथं असेल तर तुम्ही होय असं म्हणायचं आहे. पुढचा मुद्दा आहे 12.2, शालेय आवारात परसबागेची निर्मिती व त्यातील भाजीपाला रोज पोषण आहारात उपयोगात आणला जातो. यासाठी 3 गुण देण्यात आलेले आहे. या ठिकाणी मी वर्णन केलं आहे. शाळेत पाणी नसल्यामुळे परसबागेची फळांची बाग नाही. ही एक गंभीर समस्या आहे, कारण त्यामुळे विद्यार्थ्यांना ताज्या फळांचा लाभ मिळू शकत नाही आणि शाळेच्या पर्यावरणीय स्थितीवरही परिणाम होतो. पुढचा मुद्दा आहे 12.3, परसबाग आहे पण भाजीपाला वापर व संवर्धन केले जाते. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. आमच्या शाळेत पाण्याची सोय नसल्यामुळे शाळेत परसबाग उपलब्ध नाही. पुढचा मुद्दा आहे 13 नंबरचा, विद्यार्थी लाभाच्या विविध योजनांबाबत केलेली जनजागृती, शाळेच्या दर्शनी भागात लावलेला फ्लॅश माहितीपुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमी मधील सेवा आणि माहिती अधिकार इत्यादी लावणे गरजेचं आहे. यासाठी एक गुण देण्यात आलेला आहे. याचा फोटो आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. पुढील मुद्दा आहे 13.1, शाळेच्या दर्शनी भागात फ्लेक्स माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहिती अधिकार इत्यादी लावले आहे का? यासाठी देखील एक गुण देण्यात आलेला आहे. याचं वर्णन मी थोडक्यात लिहिलेलं आहे. शाळेच्या दर्शनी भागात फ्लेक्स माहिती पुस्तिका, घडीपत्रिका तसेच लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहिती अधिकार इत्यादी लावलेले आहे. या पद्धतीने मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2मधील अ हा पहिला भाग होता, पायाभूत सुविधा. एकूण गुण 33साठी आपल्याला हे सर्व थोडक्यात वर्णन आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. नक्कीच मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरत असताना ह्या थोडक्यात वर्णनाचा आपल्याला फायदा होणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या विषयात, पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.